आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव वैभव गांगुर्डे महाजन यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. सटाणा येथील आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव वैभव गांगुर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील वटार येथे बिर्ला आय हॉस्पिटलच्या सहकार्याने मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी शिबिराचे उद्घाटन सरपंच मच्छिंद्र खैरनार यांच्या हस्ते तर माजी सरपंच प्रशांत बागुल, मुख्याध्यापक प्रकाश खैरनार, समता परिषदेचे शाखा अध्यक्ष सुनील खैरनार, D R Jadhav, S B Khairnar, Sandeep Bagul, Swapnil Khairnar, Kalpesh Bagul, Shivaji Gangurde, Bhagwan Gangurde आदी उपस्थित होते. यावेळी तीनशे एकोणवीस नागरिकांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी बिर्ला हॉस्पिटलचे डॉक्टर राहुल खैरनार, डॉक्टर दीपक थोरात, निलेश गांगुर्डे, संतोष सोमणी, करण तेलंग, आदित्य दुर्वे आदींच्या टीमने नेत्र तपासणी केली. आश्रय फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष वैभव गांगुर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त जे डी एम पब्लिक स्कूलच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विविध जातीच्या वृक्षांचे रोपण करण्यात आले. यावेळी शाळेचे कार्याध्यक्ष भगवान गांगुर्डे, संचालिका वर्षा गांगुर्डे, शाळेचे मुख्याध्यापक अनिल कुमार सदनाम, पर्यवेक्षिका जयश्री खैरनार, हर्षद रौंदळ, शिक्षिका गीतांजली देवरे, रश्मी रोकडे, शीतल अहिरे, प्रेरणा रौंदळ, सोनाली उशिरे, पूजा निकम, सुरेखा गोसावी, नलिनी सूर्यवंशी, दिनकर बोरसे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.